नमस्कार, मी Ganesh Pokale, आपलं स्वागत आहे. आज मी फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, ज्याच्यावरती बोललंच पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काही गोष्टी अशा आहेत की त्या प्रामुख्याने आपण टाळता नाही येणार. आज मी एक पुस्तक वाचलं, त्याचं नाव आहे narkatala swarg. लेखक सर्वांना परिचित आहेत. ह्या विषयाचाही, ह्या पुस्तकाचाही खूप मोठी चर्चा झाली. sanjay raut जे शिवसेनेचे नेते आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत आणि मूळ पत्रकार आहेत आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पठडीत घडलेले शिवसैनिक आहेत. तर संजय राऊतांनी हे पुस्तक लिहिलं. मी त्याच्याबद्दल सुरुवातीला त्यांना धन्यवाद देतो, कारण संजय राऊतांनी हे पुस्तक जर नसतं लिहिलं तर माझ्यासारख्या असंख्य लोकांना, sanjay raut हे तर सगळ्यांना माहिती आहेत, परंतु एखादी सत्ता, सत्तेत असणाऱ्या लोकांची मानसिकता, त्यांनी केलेलं राजकारण, राजकारणाच्या आडून त्यांनी विरोधकांचा केलेला एक म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न, विरोधकांना नाहीसं करण्याचा प्रयत्न, नामोहरम करण्याचा प्रयत्न, घायाळ करण्याचा प्रयत्न आणि सगळ्यात मुख्य गोष्ट अशी या पुस्तकामध्ये की ED, income tax, CBI, police ही सगळे जरी स्वतंत्र खातं असले, इंडिपेंडंट डिपार्टमेंट असले, तर ही लोकं किती स्वतंत्रपणे ह्या स्वतंत्र देशामध्ये काम करतात हे समजून घेण्यासाठी हे पुस्तक वाचलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की ज्या लोकांना वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अटक केलं जातं तर त्यांची ज्या ठिकाणी व्यवस्था करतात, तिहार तुरुंग असतील, अनेक जेल असतात, महाराष्ट्रातले अनेक जेल आहेत, तर ज्या ठिकाणी यांना ठेवलं जातं त्या ठिकाणची ॲक्च्युअल व्यवस्था किती लोकांची आहे आणि तिथं लोकं ठेवले किती जातात, किती राहतात, त्याच्यामधला भेदाभेद, त्याच्यामधली व्यवस्था आणि तिथली सगळी परिस्थिती हे इतकं ज्वलंत याच्यामध्ये मांडलं गेलं आहे ना, त्यामुळं माझं स्पष्ट मत आहे, तुमचे लाख मतभेद असतील, मनभेद असतील ह्या माणसासोबत, हरकत नाही, काही काळ ते लांब ठेवा, पण हे पुस्तक पहा, हे पुस्तक वाचा, ह्या पुस्तकाला समजून घ्या. आणि ह्यामध्ये संजय राऊतांनी जरी पुस्तक लिहिलं असलं, हे त्यांची झेलवारीच्या नंतर त्यांनी जरी सगळं पुस्तक लिहिलं असलं तरी तुम्हाला असं वाटेल की संजय राऊतांनी स्वतःचं लिहिलं असेल, अजिबात नाही. हा तुमचा गैरसमज आहे, हा माझाही होता, तो आता दूर झाला आहे. पुस्तक वाचल्यानंतर तुमचाही दूर होईल. संजय राऊतांनी अनेकांचे दुःख, वेदना, त्रास हे सगळं मांडलं, अवहेलना. मला सांगा, संजय राऊतांनी ह्या पुस्तकामध्ये मांडत असताना मला कशी अटक केली, पत्राचाळ प्रकरण काय आहे, हे इतकं इत्यंभूत समजून सांगितलं की आपल्यालासुद्धा कधीकधी मीडियाच्या माणसांना किंवा मीडियामध्ये काम करणाऱ्या लोकांना आता माझ्यासहित लाज वाटली पाहिजे की आपण ह्या गोष्टींची सखोल चौकशी किंवा एक स्वतः इंडिपेंडंट आपण व्यक्ती आहोत, आपण जर्नलिझम आहोत, त्या काळात आपण याची चौकशी केली पाहिजे, विचारपूस केली पाहिजे आणि ते प्रकरण काय हे समजून घेतलं पाहिजे.
बेछूट आरोप करणं, एखाद्या व्यवस्थेने एखाद्या ईडीने यांच्यावरती आरोप केले तरी आपण ते ग्राह्य धरणं आणि त्याच आरोपांना धरून ती गोष्ट आपण लावून धरणं हे किती चुकीचं आहे, हे पत्रकारितेची फार मोठी हानी आहे. दुसरी गोष्ट, संजय राऊत यांनी पुस्तकात मांडत असताना न्यायव्यवस्थेमध्ये जी दिरंगाई होते, न्यायव्यवस्थेमध्ये जो काही पक्षपात होतो तो मांडत असताना त्यांनी कारागृहामध्ये कशी वागणूक दिली जाते हे सगळं मांडलं आहे. दुसरी गोष्ट, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याच काळामध्ये यांच्या अगोदर ती ईडी अटक होते. 100 कोटींची वसुली त्यांनी त्यांच्यावरती आरोप केला गेला आणि त्यांना गृहमंत्रीपद सोडावं लागलं, त्यांना जेलमध्ये जावं लागलं. तर संजय राऊत ज्या जेलमध्ये होते आर्थर रोड, त्याच जेलमध्ये देशमुखही होते. तर देशमुखांना तर यांच्यापेक्षा जास्त कालावधी जेलमध्ये राहावं लागलं. अक्षरशः त्यांना त्या दिवसात म्हणजे अक्षरशः त्यांच्यावरती तो आरोप सिद्ध झाला नाही तरी त्यांना 2 वर्ष आत काढावं लागलं. असे अनेक आरोप त्याच्यामध्ये होते. प्रवीण राऊत संजय राऊतांसोबत आतमध्ये होते. प्रवीण राऊत हे पत्राचाळ प्रकरणाशी संबंधित असल्याने त्यांना अटक करण्यात आली होती. माझा मुद्दा असा आहे की संजय राऊतांनी आतली जी परिस्थिती आहे कारागृहात अटक केल्याच्या नंतर आतमध्ये जाताना त्यांच्या खिशाचा पेन काढला गेला, त्यांना दाढी करण्याचे सामान होतं ते काढून घेतलं गेलं. का तर ह्या गोष्टी अलाउड नाहीत. ठीक आहे, कारागृहाचे नियम असतील ते काटोपरपणे पण पाळले गेले पाहिजेत, पण संजय राऊत यांनी आपल्याला जे वाटते, जे वेदना आहेत किंवा बाहेर काय केलं पाहिजे किंवा कसा लढा दिला पाहिजे याच्या संदर्भात उद्धव ठाकरे यांना पत्र लिहिली. त्याच्यापैकी 11 पत्रांमध्ये एकच पत्र फक्त उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचतं, 10 पत्र नाही पोहोचत. दुसरी गोष्ट, कुटुंबातल्या पत्नीला ईडीने बोलावलं, त्यांची चौकशी केली, त्यावेळेस कुटुंबाने त्यांना कशी साथ दिली, त्यांचे बंधू सुनील राऊत यांनी एक भावासाठी कसा लढा दिला. आणि दुसरी गोष्ट, पत्राचाळ प्रकरण किती बोगस आहे हे गोष्ट वारंवार समजूनही त्यांना विलंब लागला, त्यांना 101 दिवस तुरुंगात राहावं लागलं. दुसरी गोष्ट अशी की संजय राऊत या व्यक्तीने विरोधक असतील, आपल्या सत्तेतले असतील, आपले बाजूचे असतील, विरोधकांच्या बाजूचे असतील, जे जेलमध्ये लोक आहेत त्या लोकांबद्दल सहानुभूती दाखवली, त्यांच्याबद्दल लिहिलं, त्यांच्याबद्दल बोललेत, अनेक त्यांचे मित्र झाले, अनेक लोकांवर कसा अन्याय होतोय हे संजय राऊत यांनी मांडलं आहे. मी यांच्या पुस्तकाचं प्रमोशन करतोय का तर अजिबात नाही. त्यांचा माझा फोनवर कॉन्टॅक्ट झाला आहे का तर अजिबात नाही. त्यांनी मला सांगितलं की व्हिडिओ करायला तर अजिबात नाही. पण तुम्हाला मी एकच सांगतो, राजकीय, सामाजिक आणि पत्रकारिता अशा असंख्य लोक जे आपण जीवनात काम करतो, हे पुस्तक वाचल्याच्या नंतर तुम्हाला ईडी कळेल, तुम्हाला पोलीस व्यवस्था कळेल आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या देशामध्ये 2014 नंतर किती क्रूर राजकीय व्यवस्था सत्तेत आहे हे तुम्हाला कळेल. आत्ता जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत श्री देवेंद्र फडणवीस, मागच्या काही काळात श्री एकनाथ शिंदे, ह्या सगळ्या लोकांनी हा संजय राऊत आपल्या राजकीय अस्तित्वाला आव्हान देतोय, आपल्या प्रतिष्ठेला आव्हान देतोय, हा माणूस प्रत्यक्ष आणि प्रत्येक गोष्ट खरी बोलतोय. ह्या सगळ्या गोष्टी बोचल्यामुळे, ह्या गोष्टी टोचल्यामुळं त्या गोष्टींना त्यांना कुठल्या तरी प्रकरणात ओढलं गेलं, त्याचं नाव पत्राचाळ.
असंख्य आरोप केले गेले आणि शेवटी संजय राऊताला अंदाज जो आला होता की आपल्याला अटक करतील, तो दिवस एक दिवस आला. 84 वर्षांची आई, आपली पत्नी, 2 मुली, भावाचं कुटुंब, या सगळ्या गोष्टी इतक्या त्रासदायक त्यांना त्या सगळ्या कुटुंबाला सहन करावं लागला आणि शेवटी संजय राऊत तुरुंगात गेले. 101 दिवस आत राहावं लागलं. दुसरी गोष्ट, त्यांना ज्यावेळेस ईडी कोर्टाने जामीन मंजूर केला न्यायमूर्ती देशपांडे यांनी, त्याच्यानंतर ईडीने पुढच्या एका तासामध्ये हायकोर्टात अपील केलं आणि याला स्थगिती द्यावा असं तिथं अपील केलं, पण तिथल्या कोर्टाने ते मान्य केलं नाही आणि जो सेशन कोर्टाने याला जामीन दिला आहे तो स्थगित करण्यासाठी कोर्टाने नकार दिला आणि अखेर संजय राऊत बाहेर आले. पण हा सगळी घडामोड तुम्हाला मी का सांगत नाही, इथले काही पॉईंट्स तुम्हाला सांगितले की एखादी राजकीय व्यवस्था ही राजकीय विरोधकांवरती आरोप करेल, ते त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप सुरू होतील, अनेक गोष्टी होतील, पण एखाद्यावरती ईडीची भीती दाखवायची, ईडीनेही एखाद्या राजकीय व्यवस्थेचं हस्तक व्हायचं आणि गुन्हा दाखल करायचा, एखाद्या आयुष्यातून उद्ध्वस्त करायचं. नवाब मलिक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे नेते होते ते नंतर आता अजित पवारांकडे गेले, त्यांची एक किडनी खराब झाली, आयुष्य उद्ध्वस्त झालं त्या माणसाचं. गुन्हा खरा असेल खोटा असेल, पण फक्त नवाब मलिक मी हे सांगत नाही, नवाब मलिक ज्यांचं नाव मला माहिती आहे त्यांचं मी सांगितलं, पण असंख्य नाव असे ज्यांचे आपल्याला माहीत नाही, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले, सडले ते कोर्टात, जेलमध्ये, त्यांना कधीही जामीन झाला नाही, त्यांना तारखेसाठी आणलं गेलं नाही, त्यांची तारीखच ज्यावेळेस आली त्यावेळेस त्यांनाही बोलवलं गेलं नाही, तारखेसाठी सुद्धा त्यांना आणलं गेलं नाही. असे अनेक लोक आहेत. इतकी व्यवस्था घाण आहे, तिथली जेवणाची परिस्थिती काय आहे, कोर्टात राहण्याची काय परिस्थिती. जेव्हा एक उदाहरण संजय राऊत याच्यामध्ये दिलं आहे की ललित मोदींनी असा अर्ज केला आहे तिकडल्या कोर्टामध्ये अमेरिकेत की मला भारतीय कोर्टात पाठवू नका, तिथं अक्षरशः घाणेरडी व्यवस्था आहे, मरण यातना भोगावं लागतात, असे तिथले जेल आहे. मला सांगा, किमान जेलची व्यवस्था जी प्रामुख्याने असायला हवी, जी न्यायालयीन रचना आहे तितकीसुद्धा नाही. प्रत्येक वर्षी न्यायालयीन प्रक्रिया सुधारण्यासाठी काहीतरी विशिष्ट बिल असतं, ते बिल कुठं जातं हे कोणालाच माहीत नाही. असे असंख्य मुद्दे संजय राऊत यांनी मांडले. तुम्ही आपली समज वाढवण्यासाठी, अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी आणि क्रूर राजकीय लोकांचा क्रूर चेहरा पाहण्यासाठी पुस्तक वाचा अशी माझी विनंती. संजय राऊतांना माझे धन्यवाद आहेत, त्यांनी पुस्तक मांडलं, अनेक मुद्दे त्यांनी व्यवस्थित मांडलेत. अनेक त्यांच्या मुलींनी यांना लिहिलेले पत्र, संजय राऊतांना लिहिलेले पत्र येत आहेत. आपण जरूर हे पुस्तक वाचावं आणि संजय राऊत या व्यक्तीबद्दल नाही तर सगळ्या व्यवस्थेबद्दल समजून घ्यावं असं माझं मत आहे. तुर्तास आपण थांबूयात.